इथं उपस्थित सर्व माता भगिनी, युवक मित्र, सर्व भाविक भक्तांचं आज आपल्या सगळ्यांच्या जीवनामधला एक अत्यंत आनंदाचा दिवस आहे. आज आपलं आराध्य, आपलं श्रद्धास्थान, आपलं प्रेरणास्थान, आपलं शक्तिस्थान पवनपुत्र हनुमानाची जयंती आहे. आणि या जयंती निमित्त तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, महाराष्ट्राचं भविष्य अवघा महाराष्ट्र ज्यांच्याकडं महाराष्ट्राच्या नवनिर्माणाच्या, महाराष्ट्राच्या प्रगतीच्या, महाराष्ट्राच्या यशाच्या आशेनं पाहतोय, असे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय अमित भैया देशमुख साहेब सुद्धा तुम्हा आम्हा सर्वांप्रमाणे आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान हनुमंतरायाच्या चरणी आज हनुमान जयंती निमित्त नतमस्तक होण्यासाठी या ठिकाणी आले. त्यांचं देवस्थान कमिटी, सर्व गावकरी, भाविक भक्त आणि आजचे आराधना मालक सदानंद योगी आणि त्यांचं कुटुंबीय या सगळ्यांच्या वतीनं या पावन नगरीमध्ये, या श्री क्षेत्रामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आदरणीय भैयांच्या वतीने, आदरणीय देशमुख परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सगळ्यांना हनुमान जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. आराधना मालक श्री सदानंद योगी यांना विनंती करतो की आपल्या परिवाराच्या वतीनं, आजच्या आराधनेच्या वतीनं इथं उपस्थित असलेल्या, येऊन गेलेल्या हजारो भाविक भक्तांच्या वतीनं की ज्या ज्या शनिवारी, मंगळवारी आणि कधी कधी गुरुवारी, रेग्युलर गुरुवारी आपल्या इथं आराधना होतात. आराधना मालकाला फक्त प्रसादाचं साहित्य द्यायचं असतं. इथला सगळा स्वयंपाक गावातल्या प्रत्येक महिला भगिनी घरातून येऊन त्या ठिकाणी करतात. पुरुष त्यांना मसाले वाटण्यापासून सगळं पुरुष मदत करतात. वाढपाची सुद्धा व्यवस्था गावकरीच करतात. ही सामूहिक शक्तीचं, एकात्मतेचे इथल्या सगळ्यांची श्रद्धा बघून त्या हनुमंतराया जागृत देवस्थान झालेलं आहे आणि हजारो लाखो भक्तांच्या कर्नाटक आणि लातूर जिल्हा महाराष्ट्रातल्या हजारो लाखो भाविक आहेत, भाविक भक्तांचं या ठिकाणी इच्छापूर्ती होत असते. आपण आज इथं आल्यामुळं सगळ्या देवस्थान कमिटीचा गावकऱ्यांचा उत्साह द्विगुणित झालाय. त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं जोरदार टाळ्याच्या गजरात आदरणीय अमित भैयांचं आपण स्वागत करूया. धन्यवाद. पवन पुत्र हनुमान की, पवन पुत्र हनुमान की, हर हर महादेव.
सर्व गावातील तसेच बाहेरगावच्या सर्व हनुमान भक्तांना व भाविक भक्तांना कळवण्यात अति आनंद होतो की श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस
गिरीश गिरीशजी वगैरे आलते.
अति आनंदमय वातावरणामध्ये साजरा होत आहे. यामध्ये सप्ताहातील सर्व कार्यक्रम नियोजित वेळेमध्ये होत आहे. दैवतपरायण रामायणाचार्य.